कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. म्हणजे काल गुरुवार होतो आणि आज असा शुक्रवार. तर शुक्रवार म्हणजे आज आमच्याकडे नॉनव्हेज हा असतालाच. आणि आज पण मासे असत. बाहेर जोरदार पाऊस चालू कंटिन्यू, तो थांबाकच नाही हा. पण आज कुडाळमध्ये जाऊ नाही, आपल्या इकडे मासेवाले सुद्धा येतात विकूक, तर त्यांच्याकडनं सकाळी मासे घेतलेले असतात. आता कुठचे मासे असतात तुमका दाखवते आणि हे बऱ्याच जणांचे फेवरेट असतले मासे 100%. तर आपण त्याचा काय करतलो तर आई तुमका सांगितच, पण पहिले मासे दाखवते कुठचे असत.
आपल्याकडे सौंदाळे मासे.
सौंदाळे थाळी, सौंदाळे मासे असत, एकदम मोठे नाही आहेत.
मासे असत. एकदम मोठे नाहीत. आणि आता पाऊस चालू आहे तर असे जास्त मोठे मासे मिळण्याची अपेक्षा आहे नाहीत. हे मिळाले ते बरे आहेत.
जास्त कारण बांगडेच असतात आमच्या घरात. आता खूप दिवसानंतर हे सौंदाळे आणलेले असत.
हा, सौंदाळे. कारण काय आला, आज बाजारात जाणारा कोण नाही होता, तर म्हटलं घराकडे येईल तर घराकडले घेऊया. मस्त आहेत पण. तर आपण हे फ्राय करतलो.
फ्राय करूचे. तर बघूया आज कसे आपण मासे फ्राय करतो. आई पहिले तर क्लीन करून घेता मासे, क्लीन करून घेऊन व्यवस्थित.
हे मी काय करते, असं आडाळ अडकवत हे बरा पडतं उभे राहा.
<laughs> या मापाचं तो करून घेऊ बाई आडाळो तो माहित आहे का अडकवतात वरती ओट्याक. आणि म्हणजे नवीन आडे येतात ते ओट्या कसे अडकवायचे आणि किसायचे डायरेक्ट खोबरं वगैरे किसूक बरा उभे राहान.
आम्ही मळगावात बघलेले.
तसं वालो.
आता हे आपण साफ करून घेऊया.
ही पद्धत बरी, अडतडे उडाचो काय विषयच नाही.
हा, खाली काय होतं, खाली साफ करून केलं काय तर पाणी खाली गळतं आणि मग सगळे चिखल जात. ह्या बरा हयच घेतला धुला, टेन्शन नाही.
पहिलाच आहे. ताजे आहेत मासे,
इतके ताजे नाहीत तसे, पण
साधारण.
साधारण.
घराकडे ते गावले ही मोठी गोष्ट.
हा,
आणि पाऊस असं पडताना म्हणजे फक्त दुपारचो जरासो स्टॉप जाता, परत रात्री पडता, परत सकाळी पडता.
आता मगाशी चालू होतं.
ऑक्टोबर महिना आपण असं पडता जसं काय जून जुलै चालू असा
हो, असं वाटतं काय जेव्हा शाळा शाळा सुरू होतात मे महिन्याच्या सुट्टीनंतर, आणि तेव्हा कसं वातावरण असतं तसं वाटतं.
स्टार्टिंगचो पाऊस. हा हा पप्पा काय करतो?
चाय.
चाय. टाइम झाला जेवचो.
थंडी लागतं.
मंडळी आई मासे साफ करता तोपर्यंत तुमका आपलं नवीन चॅनल असा ज्याच्यावरती कोकण दर्शनचे आपण ब्लॉग टाकतो आणि डेली ब्लॉग्स चालू झालेले. चॅनलचं नाव मी मेन्शन करतोय, स्क्रीनवरती तुमका दिसत असताना, तर यूट्यूबवरती सर्च मारा आणि नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तुमका नवीन नवीन गावांचे, तुमच्या गावात पण आपण येऊ शकतो. सिंधुदुर्गामध्ये सगळीकडे फिरतलो आपण, तर बघूक मिळतले, नक्की सबस्क्राईब करा. मासे व्यवस्थित धुवून वगैरे झालेले असत, आईन चिरे वगैरे मारले, कारण भाजूचेच असत, काय कडीचो आज काय विषय नाही हा.
नाही.
त्याच्यामुळे आता फक्त काय मीठ आणि आगळ वगैरे लावून घेऊचो असा. कसे गावले म्हटलं असते आई?
100 रुपयाचे 7.
100 रुपयाचे 7. तर तुमच्याकडे हा सॉरी 8.
8 8 दिले.
तुमच्याकडे काय रेट असा सौंदर्यांचो कमेंट करून सांगा.
आणि आपलो भाजको मसाला असता तोच आम्ही यूज करतो मच्छी फ्रायसाठी, कारण टेस्ट एकदम जबरदस्त लागता.
हा, हे आता सगळं मिक्स करून घेऊया लावून.
माशांचं मॅरिनेशन डन झालेलं असा आणि आज पण आपण मसाला फ्राय करतलो.
तांदळाच्या पिठात.
पिठात ना रवा फ्राय. सौंदा थाळीचो रेट काय आहे अंदाजे?
काय माहिती.
बांगड्या थाळीपेक्षा महागा.
हा, बांगडाचे थाळी काहीतरी 150 रुपये आहे ना.
180 रुपये व्यवसाय असतात वेगवेगळ्या हॉटेलचे वेगवेगळे रेट.
हा, वेगवेगळ्या हॉटेलचे रेट वेगळे आहेत आणि सौदा म्हाका 250-300 रुपये असत काहीतरी.
हो.
पण ते वाईच मोठे असतं त्याच्यापेक्षा.
रेडी झाले मंडळी आणि काय जबरदस्त दिसतात बघा. आपण विक्री करत असलेलो भाजको मसालो वापरूनच आपण फ्राय केलेले असतात मसाला फ्राय. जेवचो टाइम ऑलरेडी जाऊन गेलेलो असा, आज पण आम्ही लेटच जेवतलो.
रोज किती काय असलं तरी आमचं तर 2च्या नंतरच जेवण असतं.
प्रयत्न करतो पण ते काय रोज ताट.
हा, काय नाही काहीतरी कारण होता अगदी.
आज पण पार्सल नेवच्यासाठी गोव्यावर नाही इल्लेले, जस्ट मगाशी घेतलेले आणि गेले.
हा, नाही तर कसं होता, कोणतरी येता घराकडे मग उशीर होता असं, पण ते तीन हे ठरलेले.
सगळ्यात मेन काम म्हणजे दिवसभर ऑर्डरचा चालू असता, त्याच्याच मागे असतं सामान आणा, अजून काहीतरी रवता आणूचा किंवा देवचा असता कोणता तरी.
हा, देवचं असतं एखाद्या वेळ कसं पार्सल थोडे देवची रवतात जास्त जातात, मग ते त्यांच्या गाडीन जाणत नाही एकदम असं.
हा, असं आज पण पार्सल देवची गडबड. आता जेवण झाल्यानंतर पप्पानी जातले, तर जाऊया आता मस्त या माशांचो आनंद घेऊया. चला, ताट आपला रेडी झालेला असा, भात, आमटी आणि भाजलेलो मासो पप्पानी चालू केल्यानी. कसं लागतं पप्पा? पप्पानी सुको मासो सुद्धा घेतलेनी. हा,
सुकोचो मासो ना काय खाशात
सुको धोडकारो धोडकारो सुको धोडकारो.
वासान जेवची.
अरे मॅच पण चालू आहे इंडियाची, मॅच बघत बघत जेवूया आता. पाऊस चालूच झालोय बघा, बाहेर बोलावते तुमका.
पावसान तर कमी काढलं ना.
हे बघा मिरक, जेवूया.